नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Baba यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार.
खरीप हंगाम 2025-26ची पीक नोंदणी सुरू झाली आहे आणि अनेक शेतकऱ्यांना हे e peek pahani app वापरताना काही अडचणी येत आहेत अशी बातमी आहे.
हो, नोंदणीला खूप वेळ जातोय असं ऐकायला मिळतंय खरं.
बरोबर. तर आज आपण याच समस्येवर आणि त्यावर काय उपाय सुचवला आहे यावर जरा सविस्तर बोलूया. मुख्य मुद्दा दिसतोय तो म्हणजे ॲपच्या सर्व्हरवर खूप जास्त लोड येतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांना त्रास होतोय.
हो, वेळेचा अपव्यय होतोय.
अगदी. याचा अर्थ शेतकऱ्याला प्रत्यक्ष शेतात जाऊनच ती नोंदणी करावी लागते. तिथूनच सगळी माहिती भरावी लागते.
अगदी. आणि हेच म्हणजे मला वाटतं समस्येचं मूळ कारण आहे.
कसं काय?
अहो, विचार करा ना, पेरणीचा हंगाम आहे. हजारो शेतकरी एकाच वेळी दिवसा आपापल्या शेतातून हे ॲप वापरतायत.
हां, सगळे एकाच वेळी लॉग इन करत असणार.
बरोबर. साहजिकच आहे की सर्व्हरवर प्रचंड लोड येणार. मग काय होतं, शेतकऱ्याला वाटतं की ॲपच चालत नाहीये किंवा बंद पडलंय.
अच्छा, म्हणजे प्रॉब्लेम ॲपमध्ये नसून सर्व्हरच्या लोडमध्ये आहे.
खूपदा तसंच होतं. प्रत्यक्षात काय अडचणी येतात, तर ते लोकेशन डिटेल्स, म्हणजे अक्षांश रेखांश, ते पटकन मिळत नाहीत ॲपला. पिकाचा फोटो अपलोड करायला खूप वेळ लागतो. कधीकधी तर ॲप बंद होऊन परत सुरू होतं.
अरे बापरे.
मग होतं काय की शेतकरी पुन्हा पुन्हा प्रयत्न करतात आणि अक्षरशः वैतागून जातात. हो, तर शासनाने नेमकी हीच गोष्ट लक्षात घेऊन एक मार्ग सुचवला आहे.
काय आहे तो मार्ग?
आणि त्यांनी असं म्हटलंय की शेतकऱ्यांनी रात्री, म्हणजे जेव्हा गावात किंवा शहरात जिथे कुठे रेंज चांगली असते, रात्री नेटवर्क साधारणपणे बरं असतं, तेव्हा ॲपमध्ये जी प्राथमिक नोंदणी आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन, ते पूर्ण करून घ्यावं.
अच्छा, म्हणजे बेसिक माहिती रात्री भरायची.
बरोबर. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या वेळेनुसार शेतात जायचं.
ठीक आहे.
आणि तिथे इंटरनेट नसताना सुद्धा, म्हणजे पूर्णपणे ऑफलाईन पद्धतीने पिकाची जी काही सविस्तर माहिती आहे ती ॲपमध्ये भरून ठेवायची.
म्हणजे फोटो वगैरे सगळे ऑफलाईन सेव्ह होणार?
हो, सगळं ऑफलाईन सेव्ह होणार. त्यासाठी इंटरनेट लागणार नाही.
बर. आणि मग पुढे?
आणि मग पुन्हा रात्री किंवा जेव्हा कधी नेटवर्क मिळेल तेव्हा घरी किंवा गावात परत आल्यावर ॲप उघडून फक्त ते अपलोड बटन दाबायचं.
अच्छा, म्हणजे ऑफलाईन भरलेली सगळी माहिती मग एका फटक्यात सर्व्हरवर जाणार.
अगदी बरोबर. ती सर्व्हरवर सेव्ह होऊन जाईल. हो, म्हणजे याने काय होईल की दिवसा सर्व्हरवर जो एकदम भार येतो ना, तो विभागला जाईल.
बरोबर, कारण माहिती भरायचं काम ऑफलाईन होतंय.
हो, आणि फक्त अपलोडिंगसाठी नेटवर्क लागतंय, तेही वेगवेगळ्या वेळी, रात्री वगैरे. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ वाचू शकतो आणि प्रक्रिया थोडी सोपी होऊ शकते.
नक्कीच. याचा अर्थ स्पष्ट आहे की तंत्रज्ञान शेतीसाठी गरजेचं आहे, पण ते शेतकऱ्यांच्या सोयीचं असायला हवं. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच नवनवीन शासकीय योजना, शेतीपूरक व्यवसायाच्या कल्पना आणि फायद्याची माहिती मिळवण्यासाठी आपल्या Sheti Baba चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.